पावसामुळे होणारं शेतीचं नुकसान आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी चहूबाजूने संकटात सापडलाय. दुसरीकडे गेल्या वर्षीचा पीक विमा अद्यापपर्यंत मिळाला नाही, त्यामुळं किमान स्वतःचा जीव वाचवण्यासाठी शेतात गांजा लावण्याची किंवा स्वतःची किडनी विकण्याची परवानगी द्यावी अशी मागणी बुलढाण्याच्या जळगाव जामोदच्या शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी हातात फलक घेऊन आपल्या मागण्यांच्या घोषणा देखील करण्यात आल्या. गेल्या तीन वर्षांपासून खरीप आणि रब्बी हंगामात होत असलेल्या पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या उत्पन्नातून उत्पादन खर्चही निघत नसल्याची परिस्थिती आहे आणि यामुळे शेतकरी पूर्णतः हतबल झालेला आहे. यावेळी देखील हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतल्यानं शेतकरी चहूबाजूनं संकटात सापडलाय. दुसरीकडे गेल्या वर्षीचा पीक विमा अद्यापपर्यंत मिळालेला नाही आणि त्यामुळं किमान स्वतःचा जीव वाचवण्यासाठी शेतात गांजा लावण्याची किंवा स्वतःची किडनी विकण्याची परवानगी द्या अशी मागणी बुलढाण्याच्या जळगाव जामोद तहसीलदारांमार्फत सरकारकडे करण्यात आली. जळगाव जामोद तालुक्याच्या खेरडा खुर्द आणि खेरडा बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे ही निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी हातात फलक घेऊन आपल्या मागण्यांच्या घोषणा देखील करण्यात आल्या.
आम्ही या ठिकाणी आज जळगाव जामोद तालुक्यातील समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना माननीय तहसीलदार जळगाव जामोद यांच्यामार्फत एक निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आमच्या किडन्या विकायची परवानगी देण्यात यावी किंवा आम्हाला शेतात गांजा लागवड करायची परवानगी देण्यात यावी अशा याचं अशा आशयाचं हे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना तहसीलदारामार्फत पाठवलेलं आहे. मागील सतत दोन तीन वर्षापासून या भागातील शेतकरी काय पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी नागवल्या जात आहे. शासन आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांची अतोनात हाल या ठिकाणी चालू आहेत. दोन हजार चोवीस खरीपचा पीक विमा अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नाही.